नमस्कार, ग्रामीण उदय न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर बघूया आजची विशेष बातमी. अचानक वातावरणाचा रूप बदलून चांदूर बाजार तालुक्यामधील शिरजगाव कसबा व माधान या गावच्या परिसरात ढगफुटी सदृश्य अतिमुसळधार पावसामुळे संत्रा फळे, कापूस, तूर व सोयाबीन पिकांचे नुकसान झाले आहे. शिरजगाव कसबा व माधान या गावात घराघरामध्ये पावसाचे पाणी घुसल्यामुळे प्रचंड नुकसान झालेले आहे. यावर महसूल प्रशासनाने संबंधित शेतकरी व नागरिकांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अशी शिरजगाव कसबा व माधान येथील नागरिकांनी, शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. Bureau report, Gramin Uday news, Chandur Bazar, Amravati.
माधान गावामध्ये भरपूर प्रमाणात ढगफुटी झालेली आहे आणि येत्या एक घंट्यापूर्वी इतक्या प्रमाणात ढगफुटी झाली की संपूर्ण गावामध्ये पाऊस पाणी घुसलेलं आहे. घरामध्ये कुठेही राहायची व्यवस्था नाही. संपूर्ण लोक गावाच्या घराच्या वर येऊन बसलेले आहे आणि कुठेही राहायची व्यवस्था नाही आहे. पूर्ण म्हणजे धान्य वाहत गेलेलं आहे. घरामध्ये ठेवलेलं पूर्ण धान्य वाहत गेलेलं आहे. संपूर्ण गावामध्ये पूर्णपणे म्हणजे पूर्ण पाणीमय झालेलं आहे गाव. कुठेही राहायची व्यवस्था नाही आहे. त्यामुळे पीक पाणी सगळं वाहत गेलेलं आहे. सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे, पराटीचं नुकसान झालेलं आहे. तरी मला शासनाला असं विनंती करायची आहे की गावामध्ये तात्काळ सर्वे करून शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान देण्यात यावं आणि तात्काळ मदत करण्यात यावी.
Incoming call from Gatar Seema TV New Patrikara AMRAVATI identified by.
ही माझी कळकळीची विनंती आहे शासनाला.